Sri Swami Samarth. चला आज काय आणले हे बघा, मोमोज आणलेत मोमोज. चला म्हणलं आज मोमोज खायची इच्छा झाली. तसं उडदाचं वरण आणि पोळ्या केल्या होत्या. वरण पोळ्या तशाच आहेत एवढ्या मोठ्या. मोमोज खायचेत का?
हो.
हो खायचेत हो. आणि जिम्मीला सुद्धा खायचेत. असं मस्त वास यायले मोमोजचा ना, खूप छान वास यायले. मला तर वाटायला खायला टेस्ट आहे. थांब मी काढते, सांडशील नाही तर. खायचेत मोमोज?
इकडे दे ग मी.
तिचा एक बॉक्स आहे, माझा एक बॉक्स आहे, दोन बॉक्स आहे. थांब ना दाखव. हे बघा, हे बघा मोमोज आणलेत खायला. आहा मस्त वास यायला लागलेत मस्त. आणि जिम्मीला सुद्धा आवडते तर का, जिम्मीला खायचे. जिम्मीचा जीव असा तळमळ व्हायला मोमोज खायला. जिम्मी ए बाबड्या, मोमोज खायचे का? इकडे बघ, इकडे बघ. बबड्याला आमच्या लय आवडते काय काय खायला. आणि हे पोरं चालेत पुष्पा पिक्चर पाहायला. ए सांडशील ना बाळा. पुष्पा पिक्चर पाहायला चालेत हर्षा आणि हर्षाचा मित्र. हे बघा मित्र आहे त्याचा ते श्रीनिवास. ते व्हिडिओ बघते माझे. मोमोज खायचे. आ शेरा बी आला मोमोजच्या वासाने. हे कुठे गेला? हा सगळ्यांनाच खायची इच्छा असते का नाही? शेराला खायचे काय मोमोज? हे शेऱ्या, जिम्मीला खायचे. हे बघा कसं चाललंय यांचं. बाबा बाबा बाबा, माझ्या हिशाला येतात का नाही मोमोज खायला? अय फलटण, शेरा कसा बसलाय मोमोज खायला. जिम्मी पण हे वासानं. आज आहे मोमोजची पार्टी. चला चला मोमोजची पार्टी. कसे बसले पार्टी करायला बघा. <laughs> फलटण आमची. तिनं वसखन केली. ती म्हणली माझ्या हिशातलं कोणालाच भेटणार नाही, तर हे येऊन बसले माझ्या हिशात. आणि शेऱ्याचं सुद्धा तोंड माझ्याकडेच आहे. आणि हे बघा जिम्मी सुद्धा येऊन बसली माझ्या ह्याच्यात. आता ह्याच्यात असते 5-6 मोमोज. बघू कोण कोण खात ते. तर दम निघाना गेले पटकन गं. असा वास घ्यायला लागली खायसाठी. हे शेजवान चटणी आहे ना, त्याचाच वास घ्यायला लागली. हे बघा कशी काय. अगं अगं थांब ना जिमे, थांब ना, थांब ना. आणि शेऱ्याचा जीव तळमळ. हे काय शेऱ्या, शेऱ्या तुला खायचे मोमोज? असं कसं रे बाबा?
हो.
कशामुळे खायचंय? मी नाही देणार तुला मोमोज.
नाही.
मला खायचंय, नाही देणार. जिमे तुला पण नाही देणार मोमोज. हा मला खायचे एकटीला. हा खूप दिवसाच्या नंतर माझी इच्छा झाली खायची, नाही तर मी खात नाही. शेरा तुला पण नाही भेटणार बरं का. काय म्हणाले शेरा? थांब रे, हे गडबड गडबड दम निघा. <laughs> थांबा ना रे. का मोमोज? वाव, अरे किती आले तर? किती असतात ग? पाचच. एका बॉक्स मध्ये पाचच आहेत आणि खाणार. थांब रे थांब. हे बघा हे एक, थांब इकडे बघ. हे एक, हे एक आणि हे एक आणि हे एक. 5 मोमोज आणि खाणार आम्ही 4 जण. आणि मला तर इच्छा होती जास्त खायची, आज पूर्ण प्लेट खायची, पण हे बसलेत फलटण माझ्याजवळ खायला. कशी बसले बघा. <laughs> ती काय आई ग, कसे बसले तिघ जण. जिम्मी शेऱ्याने कसा बसलाय माग आणि जिम्मीचा तर तरफडा. तिने तिथून उठून लावलं, तिनं लावला लाईट. आणि हे बघा, जिम्मी इथे येऊन बसली माझ्याजवळ आणि ते पण शेरा पण बघायला तिथून आणि जिम्मी पण येऊन बसली इथं खायसाठी. आणि अथर्व तर आहेच माझ्याजवळच, हे काय बसलेला खायला. चल हा घे अथर्व, तुझा कोणता आहे घेऊन टाक. कोणता घ्यायचा घे. घेतला. आणि हे जिम्मीला देऊन टाकू. घे जिम्मी बाळ, घे. हे बघ जिम्मी धर. हे बघा किती फास्ट खाती, किती फास्ट. बरं झालं, तुला जास्त नाही द्यायचं कारण केस गळतात. आता मी पण खाते, मला सब्बर होईना गेले. मी एक खाला बरं का, खूप टेस्टी आहेत खूप. मीच म्हणलं आज खूप दिवसाच्या नंतर त्याला म्हणलं घेऊन ये रे, म्हणलं आम्हाला खायचे. ते गेलाय पुष्पा पिक्चर पाहायला. पुष्पा पिक्चर कोणी पाहिला नसेल तर पहा, खरंच खूप छान आहे. मी पाहिला नाही ट्रेलर, काय म्हणतात ग ट्रेलर, <laughs> ट्रेलर काय तर म्हणतात ना, ते पाहिले. आणि त्यांनी पाहून आलेत, खूप छान आहे म्हणे. ते म्हणले नंतर जाऊत आपण पाहायला. खाऊन बघते, धरा तुम्ही पण खा मोमोज. काय खाऊ घाल.
जिमीच आहे. ऐ, जिमीच आहे.
हा मिरची बघते सर.
जिमीच आहे.
जिमीच आहे. नाही माझं आहे.
हा, जिमीच आहे.
थांब थांब थांब. खरंच खूप छान लागायलेत बरं का हे. ते फ्राईड मोमोज आहेत, उकडलेले नाहीत हे, खूप छान लागले. फ्राईड मोमोजच आवडतात मला. तर कसं वाटलं नक्की सांगा. चला बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका.